नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण छोट्या भुकेसाठी किंवा बर्थडे पार्टीसाठी मटार नगेट्स कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे, अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि हो, रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी अर्धा कप मटार घेतलेले आहे. मटार हे स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता हे मटार आपल्याला मिक्सरला बारीक करायचे आहे. त्यासाठी इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि हे मटार आपल्याला यामध्ये घालायचे आहे. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला पाच ते सहा लसूण पाकळ्या आणि आवडीप्रमाणे एक हिरवी मिरची घालायची आहे आणि पाणी न घालता आपल्याला रवाळ असे हे वाटून घ्यायचं आहे. तर इथे मटार आपण रवाळ असे वाटून घेतलेले आहे. तर आता आपल्याला नगेटचं मिश्रण बनवायचं आहे. तर त्यासाठी इथे मी पॅन गरम करायला ठेवला आहे आणि यामध्ये फक्त आपल्याला एक छोटा चमचा तेल घालायचं आहे. आता तेल घातल्यानंतर लगेचच यामध्ये घालायचं आहे आपल्याला अर्धा छोटा चमचा जिरं. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला एक चमचा पांढरे तीळ. आता थंडीचे दिवस आहे त्यामुळे तीळ जरूर घाला आणि चवसुद्धा छान येते. आता यामध्येच घालायचं आहे आपल्याला अर्धा चमचा चिली फ्लेक्स. त्यानंतर घालायचं आहे अर्धा चमचा आमचूर पावडर आणि आम अर्धा चमचा इथे चाट मसाला घालायचा आहे. आता हे सगळं आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता मी ज्यावेळेस मटार बारीक केले त्यावेळेस हिरवी मिरची घातलेली आहे, तुम्ही यामध्ये सुद्धा घातली तरीही चालेल. आता एक ते दोन मिनिटे फक्त आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तर इथे आपण दोन मिनिटे परतून घेतलेलं आहे. आता यामध्येच घालायचं आहे आपण जे मटार बारीक केलेले ते यामध्ये आपल्याला घालायचे आहे आणि खमंग असे आपल्याला परतून घ्यायचे आहे. याचा कच्चेपणा आपल्याला घालवायचा आहे. गॅसची फ्लेम आपल्याला एकदम लो ठेवायची आणि मग हे सगळं परतून घ्यायचं आहे. तर इथे मटारचं मिश्रण खमंग असं परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला पाणी. तर इथे ज्या कपाने आपण मटार घेतलं त्याच कपाने आपल्याला इथे पाऊण कप पाणी घालायचं आहे आणि यामध्येच घालायचं आहे आपल्याला चवीपुरतं मीठ. आता ह्या पाण्याला आपल्याला उकळी घ्यायची आहे. तर इथे पाण्याला खळखळून अशी उकळी आलेली आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला लोच ठेवायची. त्यानंतर आपण ज्या कपाने मटार घेतला त्याच कपाने आपल्याला अर्धा कप बारीक रवा घ्यायचा आणि तो हळुवारपणे असा सोडायचा आहे. कधी तुम्ही केले नसतील तर आता सीझन आहे मटारचा, तर एकदा तुम्ही जरूर करून बघा. करायला खूप सोपे आहे आणि खायला तेवढे टेस्टी आहे.
आता जेव्हा आपण हॉटेलचे खातो त्यावेळेस खूप महाग असतात, आपल्याला परवडत नाही, तर त्यासाठी आपले घरच्या घरी सोप्या पद्धतीने आणि एकदम फ्रेश साहित्यामध्ये आपण हे मटार कटलेट बनवू शकतो. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. याच्या गठुळ्या आहे, ज्या गठुळ्या सगळ्या आपल्याला मोडून घ्यायच्या आहे. प्रेस करत करत सगळ्या मोडून घ्यायच्या आहे, कारण ज्यावेळेस आपण हे मिश्रण उकळवलेलं त्या उकळत्या पाण्यामध्येच आपण घातलेला आहे रवा, त्यामुळे पटकन असा रवा फुलल्या जातो आणि शिजल्याही जातो. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊ. तर हे मिश्रण आपण सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. गाठी गठोळे आहे त्या सगळ्या फोडून घेतलेल्या आहे आणि रवासुद्धा छान असा शिजलेला आहे, कारण घेतानाच बारीक रवा घ्यायचा, त्यामुळे छान असा शिजल्या जातो. आता गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आणि हे मिश्रण आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. हे मिश्रण पूर्णपणे थंड झालेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. त्यानंतर आपल्याला घालायचं आहे यामध्ये बटाटा. तर इथे मी मीडियम साईजचा बटाटा उकडून थंड करून घेतलेला आहे आणि हे मिश्रणसुद्धा थंड करून घ्यायचं, बटाटासुद्धा थंड करून घ्यायचा आहे. खूप गरम गरम बटाटा आपल्याला किसायचा नाही. खूप जर गरम गरम बटाटा यामध्ये जर किसला तर हे मिश्रण पातळ होईल आणि नगेट्स तुमचे व्यवस्थित होणार नाही. जरी तुम्ही बनवले तरी तेलामध्ये ते फुटल्या जातील. त्यासाठी थंड करून घ्यायचं आणि मगच यामध्ये बटाटा घालायचा आहे. तर बघा, सगळा बटाटा आपण इथे किसून घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला बटाटा किसायचा आहे. त्यामुळे काय होतं, नगेट्स आपले खूप असे टेस्टी होतात आणि कुरकुरीतसुद्धा होतात. तर इथे सगळा बटाटा किसून घेतलेला आहे. आता किसल्यानंतर हे सगळं आपल्याला एकजीव करायचं आहे, सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण सगळा बटाटा हे नगेट्सच्या मिश्रणामध्ये घालून एकदम छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि घट्टसर असा गोळा तयार झालेला आहे. तर आता आपल्याला नगेट्स बनवायचे, त्यासाठी काय करायचं, हाताला फक्त थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि छोटे छोटे बॉल्स घ्यायचे, हातावरती गोल गोल करून घ्यायचं आणि त्यानंतर फक्त आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीने आपल्याला नगेट्स बनवायचे आहे. तर ह्या पद्धतीने सगळे नगेट्स आपण बनवून घेऊ. तर इथे आपले सगळे नगेट्स बनवून तयार आहे, अगदी एकसारखे तयार झालेले आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता हे नगेट्स कुरकुरीत होण्यासाठी इथे मी घेतलेला आहे एक चमचा कॉर्नफ्लॉवर आणि ते फक्त आपल्याला यावरती घालायचं आहे. अगदी थोडं थोडं घालायचं. आणि इथे मी घेतलेलं आहे एक छोटंसं भांडं आणि त्यामध्ये आपल्याला हे घालायचे आहे.
आता घातल्यानंतर आपल्याला लगेच फक्त हलकंसं आपल्याला टॉस करून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं, हे चिकटलंही जातं आणि ज्यावेळेस आपण तळणार त्यावेळेस छान असं कुरकुरीत तयार होतं. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला टॉस करून घ्यायचं आहे. खूप जास्तसुद्धा कॉर्नफ्लॉवर घालायचं नाही. आता आपण हे नगेट्स तळून घेऊ. तर इथे नगेट्स तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल गरम झालं की गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आणि त्यानंतर आपल्याला एक एक नगेट्स सोडून घ्यायचा आहे. आता तुम्हाला नगेट्स करायचा किंवा तळायचा कंटाळा जर आला तर त्यावेळेस काय करायचं, असेच हे नगेट्स आहे ते फ्रीजरमध्ये ठेवायचे आणि पाहिजे तेव्हा तुम्ही तळून खाऊ शकता. आठ दिवस छान टिकतात. आता जेवढे तेलात बसतील तेवढे आपल्याला सोडायचे आणि सोनेरी रंगावर तळून घ्यायचे आहे. म्हणजे काय होईल, आतपर्यंत छान असे खुसखुशीत होतील, कारण आपण रवा ते तर शिजवूनच घेतलेला आहे, त्यामुळे कच्चं राहण्याचा काही प्रश्न येतच नाही. याला लगेचच आपल्याला झाऱ्या लावायचा नाही, एक ते दोन मिनिटानंतर आपल्याला झाऱ्या लावायचा आहे. तर आता एक ते दोन मिनिटानंतर फक्त आपल्याला उलट पलट करून घ्यायचं आहे. इथे आपले नगेट्स हे सोनेरी रंगावर तळून झालेले आहे आणि मीडियम गॅसवरच तळायचे. आणि मीडियम गॅसवर तळण्यासाठी मला एक बॅचसाठी नऊ मिनिटे लागलेली आहे. तुम्ही इथे कलर बघू शकता, अतिशय सुंदर असा कलर आलेला आहे. आता हे काढून घेऊ आणि बाकीचे राहिलेले ह्याच पद्धतीने तळून घेऊ. तर इथे आपले सगळे मटार नगेट्स खाण्यासाठी तयार झालेले आहे. तुम्ही इथे बघू शकता कुठेही तेलकट झालेले नाही आणि एकदम कुरकुरीत असे झालेले आहे. वरून कुरकुरीत आणि आतून एकदम मऊ लुसलुशीत झालेले आहे. हे मटार नगेट तुम्ही असेही खाऊ शकता किंवा टोमॅटो सॉसबरोबर सुद्धा खाऊ शकता, चहाबरोबर सुद्धा खाऊ शकता. आता मटारचं सीझन आहे आणि हा पदार्थ सगळ्यांच्या घरात तर झालेच पाहिजे. हा मटारचा नगेट्स तुम्ही मुलांच्या डब्यामध्ये देऊ शकता. आता सहली जातात, सहलीला सुद्धा तुम्ही डब्यामध्ये घालून मुलांना देऊ शकता. करायला खूप सोपं आहे, खायला एकदम टेस्टी आहे. तर असा हा पदार्थ तुम्ही मधल्या भुकेच्या वेळेस सुद्धा बनवून मुलांना देऊ शकता. तर अशा ह्या सोप्या पद्धतीने तुम्ही मटारच्या सीझनमध्ये हा मटार नगेट्स तुम्ही जरूर करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकन बटन प्रेस करा. धन्यवाद.